अक्कलकोटच्या बाहेरच्या भागात एक रघु नावाचा तरुण राहत होता. वडिलांचं निधन झाल्यावर तो रागीट, उद्धट आणि नास्तिक बनला. देव काही नसतो, हेच त्याचं रोजचं वाक्य. एक दिवस रघु मठाजवळून जात होता. लोक स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी रांगेत उभे होते. रघु हसत म्हणाला, इतक्या लोकांना फसवतो हा बाबा. त्या क्षणी स्वामींनी आपले डोळे उघडले. नजर रघुवर गेली, पण रागाने नाही, तर करुणेने. स्वामी शांतपणे म्हणाले, अरे रघु, एवढं रागावतोस का रे जगावर? चल, उद्यापासून इथं दिवा लावायचं काम कर. रघुला हसू आलं, पण काही कारणाने त्याने होकार दिला. दुसऱ्या दिवसापासून तो रोज संध्याकाळी दिवा लावू लागला. काही दिवस गेले, त्याच्या मनात शांती यायला लागली. शब्द बदलले, विचार बदलले आणि एक दिवस तो नम्रपणे स्वामींच्या पायाशी बसला. स्वामी, माझं आयुष्य तुम्ही उजळवलंत. माझं रागीट मन दिव्यासारखं शांत झालं. स्वामी हसले आणि म्हणाले, मी काही केलं नाही रे रघु. तू फक्त दिवा लावला नाहीस, तू तुझ्या मनातली अंधारातली वात पेटवलीस. श्री स्वामी समर्थ. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.